नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. एस बी आयमध्ये खाते असणाऱ्यांसाठी महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. नवीन नियम लागू होणार आहेत, तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर अशा प्रकारे क्लिक करून समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये बचत खाते असतील तर कशाप्रकारे नियम असणार आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. बघा, स्टेट बँक ऑफ इंडियामधील बचत खात्यात एक लाखापेक्षा अधिक रक्कम असेल तर तुमचे नुकसान होऊ शकते, कारण एक मेपासून व्याजाचे दर कमी होणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाने एक मेपासून व्याजदर निश्चित करण्यासाठी एक्सटर्नल बेंचमार्किंग पद्धत स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. या पद्धतीत बँकेचा मुख्य व्याजदर रिझर्व्ह बँकेच्या रेपो रेटशी जोडला जातो. त्यामुळे रेपो रेट कमी जास्त झाल्यास व्याजदरही कमी जास्त होतो. चार एप्रिलच्या पतधोरणात रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये पाव टक्का कपात केली आहे. त्यामुळे व्याजदर कमी होणार आहे. कर्जावरील व्याजामध्ये स्टेट बँकेने दहा एप्रिल रोजी शून्य पॉईंट शून्य पाच टक्के कपात केली आहे. तसेच तीस लाखापर्यंतच्या गृहकर्जाच्या व्याजदरात शून्य पॉईंट दहा टक्के कपात केली आहे. त्यामुळे ग्राहकांना स्टेट बँकांच्या तीस लाखापर्यंतच्या गृहकर्जावर आठ पॉईंट पन्नास टक्के ते आठ पॉईंट नव्वद टक्के व्याज द्यावे लागेल. हा निर्णय कसा आहे बघा. याचबरोबर बचत खात्यावरील व्याजदरात एक मेपासून कपात करण्याचा निर्णय स्टेट बँकेने घेतला आहे. त्यामुळे एक लाखापेक्षा अधिक रकमेवरील व्याजदर रेपो रेटपेक्षा दोन पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी राहील. सध्या रेपो रेट सहा टक्के आहे, म्हणजे बचत खात्याचा दर तीन पॉईंट पंचवीस टक्के राहील. तर एक लाखापेक्षा कमी रकमेवर तीन पॉईंट पन्नास टक्के व्याज मिळेल. एक्सटर्नल बेंचमार्किंग पद्धत स्वीकारणारी स्टेट बँक ही पहिली बँक आहे. भविष्यात इतर बँकाही ही पद्धत स्वीकारू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक मेपासून हे नवीन नियम लागू होणार आहेत. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.